Vaijapur शहरातील मोंढा मार्केटमध्ये सुरू असलेला भुसार लिलाव शेतकऱ्यांनी बंद पाडला. मंगळवारी सकाळी 9,000हून अधिकची बोली लागलेली असताना दुपारी झालेल्या लिलावात 7,000त उच्चांक बोली लागली. अवघ्या काही तासात 2,000चा फरक कसा पडला असा प्रश्न उपस्थित करत शेतकऱ्यांनी हा लिलाव बंद पाडला होता. काही तास हा लिलाव बंदच होता. अखेर संतापलेल्या शेतकऱ्यांनी रस्त्यावर जाऊन आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. शेतकरी रस्त्यावर जाणारच, तितक्यात बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांनी त्यांची समजूत घालत व्यापाऱ्यांना पुन्हा बोलवत 4:30 वाजेच्या सुमारास लिलाव सुरू केला.
आपलं बी बोललं झालं पाहिजे ना.
तुमच्याकडून मार्केटचा लिलाव बंद करण्यात आला आहे, काय नेमका प्रकार घडलाय?
म्हणजे सकाळी जे ना 7,000 अरे 9,200-300 रुपये असा मूग घेत होते ते, आणि दुपारच्या निलावमध्ये त्यांना डायरेक्ट 6,000 7,000 हाच भाव लावून धरला, तर 8,000 रुपये जास्तीत जास्त घेतला. तर मग असं काय केलं भाऊ, एवढा भाव का बार कमी केला या 2 घंट्यामध्ये?
8,000 एक दोन वक्कलच काढले, जास्त नाही काढले.
हा
7, 7.5 काढ.
नाही नाही, काही चारनाच काढ.
तुमच्याकडून लिलाव बंद करण्यात आला आहे.
हा, लिलाव बंद करण्यात आला. 4,000 नाच काही केले, डायरेक्ट 9,000 तर डायरेक्ट 4,000 वर आला. आज इतकं लगेच वरचे पैसे गेले कुठं? लगेच एका तासात पैसे कुठे गेले?
एका घंट्यामध्ये 500 रुपयाचा 200 रुपयाचा फरक पडू शकतो, 1000 500चा फरक पडेल, पण एवढा फरक पडू शकत नाही ना.
4,000 ते 9,000, 500-600 रुपये.
दुसऱ्या लिलावात किती हायेस्ट बीड गेली?
दुसऱ्या लिलावामध्ये गेले 7,000 8,000, सकाळच्या 9,000 9,500,
आणि सकाळच्या लिलावात
9,500,
सरासरी 7.5 8.75 नऊ लोक. हा, पट्ट्या नाही, काहीच नाही अजून, कशातच काही नाही अजून.
तुम्हाला त्यांनी
हा, वजनपट्टी दिलेली नाही अजून, काहीच नाही, काहीच नाही दिलेलं. हा, काही शेतकऱ्यांनी घेतला, काही नाही घेतल्या. हा हा, ज्याचं बीट झालं त्याला पट्टी भेटली.
मला एक सांगा, शेतकरी सगळ्या गरीब, सगळ्याला गरज आहे पैशाची आज, आणि सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत किती मालाच निलाव करायला पाहिजे त्यांनी? फक्त 20% सुद्धा माल त्यांनी उचलला नाही. मग आता जो 80% माल आहे त्याचा निलाव कधी करणार आहे? शेतकऱ्याला पैसे कधी? म्हणजे त्यांनी मनमानी भाव घेऊन सुद्धा त्या भावात सुद्धा त्यांनी निलाव लवकर केला नाही. ते जेवायला गेले, जेवण करू राहिले मस्त, आणि 6 ते 7 हजारापर्यंतची साधारण खरेदी चालू आहे आता. आणि मी सकाळी 11 वाजेपर्यंत मी नाही नाही तसं तर गाड्या आमच्या, आम्ही शेतकऱ्यांनी काहीच गाड्या राहते, गाड्यामध्ये माल येतो, ते ड्रायव्हर लोक गाड्या घेऊन आली इथं. मग आम्ही 11 वाजेपर्यंत, 11ला निलाव होतो म्हणून आम्ही आलो. 11 ते 4 पर्यंत आम्ही थांबलो तर निलाव
सकाळी 7 वाजेपासून तर आता 4 वाजू राहिले, पट्टीच नाही आम्हाला, पट्टीच नाही आम्हाला अजून.
आणि निलाव नाही,
निलाव नाही, पट्टी नाही. जेवायला गेले अजून शेतकऱ्याला जेवण सुद्धा नाही, शेतकऱ्याला जेवण सुद्धा नाही.
डोळे मारून
हा, जेवणाला सकाळी 9,000 गेले, दुपारून 4,000ची पट्टी होऊ राहिली, याचं कारण काय?
नाही नाही,
हा?
मार्केट समितीकडे गेलो होतो, मार्केट समिती
काय याचं कारण काय?
मला एकच म्हणायचं बरं का?
यायला तयार नाही.
तुमच्या चॅनलला मला एकच सांगायचं आहे का शेतकऱ्यावर इतका अन्याय होऊ लागला की बा जे भाव घेऊ लागले शेतकरी गप बसतात बरं का, खरं सांगतो तुम्हाला.
कोणीच बोलत
कधीच कोणी बोलत पण त्यांनी कासवाच्या चालीना
नाही, नाही, बोलत म्हणजे एक कोणी.
अहो, दोन दोन तीन तीन क्विंटल
शेतकरी काही जवळ एक गोणी, दोन गोण्या शेतकरी वैतागले, शेतकरी वैतागून गेले.
थांबा, थांबा.
वैतागल्यामुळे शेतकऱ्याला घरी जायची आशा झाली. शेतकऱ्याची बिगर बैल बिगर पाण्याची आशा.
थांबा, थांबा. इतक्या हळू संत गतीनं त्यांनी निलाव केला की वाट पाहून लोकं
त्यांचा माझ्या माझ्या निलाव चालू आहे. शेतकरी जे बिगर जेवणाचे आहे अजून त्यांचा माझ्या निलाव चालू आहे अजून.
त्यांना हसून हसून ते मस्त निलाव करू राहिले. लोकांच्या चेहऱ्यावरचे फार असे सुरकटून गेले लोकांचे.
सुकले चेहरे, बिगर जेवणाचे चहा नाही घेतले ना.
आणि ते हसू राहिले, मस्त मजा करू राहिले आणि काही भाव घेऊन राहिले. मग ही गोष्ट कोणती चांगली का सांगा? कमी भावात घेऊन तुम्ही जरा शेतकऱ्याला वेळेत काढू लागले. माझं तर असं म्हणणं आहे, या शेतकऱ्यांनी Vaijapur तालुक्यातला इथं मालच विकू नये, बाहेर घेऊन जा.
एकच नंबर.
बाहेर माल नेला ना शेतकऱ्यांनी जर संघटना केली आणि बाहेर माल नेला तर व्यापारी कधीच वेळ चाळ करणार नाही. इथं आवक जास्त झाली म्हणून त्यांनी हे कचाट्यात धरलं शेतकऱ्याला.
दरम्यान फेर लिलावात 8,500 रुपयापर्यंत बोली लागली. यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजाने समाधान मानावे लागले. दरम्यान घटनास्थळी Vaijapur पोलिसांनी देखील कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून घटनास्थळी धाव घेत चोख बंदोबस्त ठेवला.
पुन्हा नव्याने बीड सुरू झाली, समाधानी आहात का?
समाधानी काय, आता शेतकऱ्याला समाधानी मानूनच घ्यावं लागणार आहे, पर्याय नाही आहे. कारण की शेतकऱ्यापाशी पैसा नाही आहे पहिली गोष्ट. त्याच्यामुळे शेतकऱ्याला आता जी आहे ती समाधानी मानूनच घ्यावं लागणार आहे. डांगडाव करून शेतकऱ्याचं काही धकतच नाही. केलं आता ज्यांनी सेटलमेंट करून घेतलं, व्यापाऱ्यांनी सेटल यांच्यासोबत कमिटीसोबत सेटलमेंट करून घेतलं, त्यांचा निलाव चालू झाला. आता शेतकऱ्याला समाधानी मानून जावंच लागेल, घरी घ्यावाच लागणार बिल.
माल द्यावाच लागणार तुम्हाला.
माल द्यावाच लागणार आहे, पर्यायच नाही त्याला.